चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मानसशास्त्र बेसिक बरेचसे मुद्दे आहेत की जे आपल्याला माहीत असले पाहिजे, ज्यावर प्रश्न आलेले आहेत त्यावर आजचं हे आपलं सेशन आहे. बघा, पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही ठिकाणी हे लेक्चर कामाचं आहे. महाटीईटी abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण या ठिकाणची तयारी करतो आहे आणि आजचं सेशन बेस्ट राहणार आहे. शेवटपर्यंत यामध्ये जॉईन राहा आणि नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. महत्वाचे महत्वाचे मुद्दे नोट डाऊन करा. मी तुम्हाला या PDF देतोय, या सगळ्या PDF तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर आपल्या महाटीईटीच्या बॅचमध्ये भेटणार आहे. आणि आधीचे सगळे झालेले लेक्चर आता अपडेट केलेले आहेत तुमच्या फोल्डरमध्ये, त्या ठिकाणी सगळे लेक्चर तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असणार आहेत. ओके, एकदा चेक करून घ्या. स्क्रीन व्यवस्थित दिसते का मला एकदा सांगा पटकन, थोडी जवळ घेऊ का? ओके, दिसतंय का व्यवस्थित मला सांगा एकदा, सुरू करता येईल. थोडंसं स्क्रीनचं जरा थोडं सेटिंग बघतंय, पण ठीक आहे, चला काही हरकत नाही. मला वाटतं ब्राईटनेस थोडासा वाढला असणार आहे आधीच्या पेक्षा. आत्ताचे लेक्चर थोडे ही जास्त ब्राईट तुम्हाला दिसत असणार आहे. कॅमेरा क्वालिटी नक्कीच सुधारली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, मानसशास्त्र एक विज्ञान शाखा आहे. मानसशास्त्र म्हणजे एक विज्ञान हे आम्हाला आधी माहित असलं पाहिजे. उद्या सोपं विधान येऊ शकतं की मानसशास्त्राला आम्ही विज्ञान शाखा म्हणू शकतो का, तर येस म्हणू शकतो. मग या ठिकाणी आम्हाला शास्त्र म्हणजे काय त्याची वैशिष्ट्ये माहीत असली पाहिजे. मग मानसशास्त्राचा शास्त्र म्हणून काय इतिहास आहे, मानसशास्त्रातल्या अभ्यास पद्धती कोणत्या? बघा, या अभ्यास पद्धतीवर प्रश्न आल्या तुम्हाला, ज्या ज्या मुद्द्यावर प्रश्न आले का आपण तिथे जरा जास्त फोकस करणार आहे. आणि PYQ चे सेशन तुम्ही बघितले असतील, ते टाकले आपल्या बॅचमध्ये, तर मला वाटतं तुम्हाला हे फार सोपं जाईल. मला काय करायचंय बघा, हे सहसंबंध पद्धतीवर कालच आपण प्रश्न बघितला. तुम्हाला इथे सर्वेक्षण पद्धतीवर प्रश्न येऊन गेले, प्रायोगिक पद्धतीवर प्रश्न आलेले, वृत्त इतिहास, निरीक्षण पद्धत ही अत्यंत महत्वाची आहे. मग मानसशास्त्रामधली आव्हानं कोणती, तर्कसंगतीचे महत्व काय, सगळे मुद्दे आजच्या सेशनमध्ये कव्हर करून घेणार आहोत आपण. विज्ञान म्हणून मानसशास्त्राचा उपयोग वगैरे हे सगळं आपल्याला बघायचं आहे. बघा, मानसशास्त्र हे शास्त्र नसून केवळ सामान्य व्यवहार ज्ञान आहे असं एक विधान आहे. ते केवळ एक छद्म विज्ञान आहे, एक थोतांड आहे.
मानसशास्त्रज्ञ हे मनकवडे असतात, चेहरा वाचतात असं या ठिकाणी म्हटलं गेलंय. आरोप आहे मानसशास्त्रावरती, हे आरोप आहे. तुम्हाला काय वाटतं? मानसशास्त्र हे फक्त औषध उपचाराची गरज असणाऱ्या मनोरुग्णांचा अभ्यास करतं असं आहे का? मानसशास्त्रज्ञ, मनोचिकित्सक, समुपदेशक यांची व्यावसायिक पात्रता आणि कामकाज सारख्या स्वरूपाचं असतं. म्हणजे मानसशास्त्र काही वेगळं काही नाही असं या ठिकाणी आरोप होतोय, तो तुम्हाला खरा वाटतोय का? आणि पुढचा मुद्दा आहे, मानसशास्त्राची पदवी घेतलेल्या कोणत्याही व्यक्तीला, गरजू व्यक्तीला समुपदेशन करता येतं असं म्हटलेलं आहे. चर्चा करायची. बघा, विज्ञान युग चालू आहे. सगळ्यात पहिली आपली अवस्था म्हणजे होमोसेपियन्स. काय म्हणतो मी? होमोसेपियन्स. या अवस्थेपासून मानवाने सभोवतालच्या जगातील घडामोडींचा वेध घेण्यास सुरुवात केली व त्यापासून कालांतराने विविध प्रकारची शास्त्र विकसित झाली. मग शास्त्रांमध्ये नैसर्गिक शास्त्र आहेत, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, भूशास्त्र, जैविक शास्त्र आहेत, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, शरीरशास्त्र, सामाजिक शास्त्र आहेत, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र. बघा, नैसर्गिक शास्त्र तुम्हाला विचारली, जैविक शास्त्र विचारली आणि सामाजिक शास्त्र विचारली. वर्गीकरण आपल्याला करता आलं पाहिजे. सोपा मुद्दा या ठिकाणी तुमच्या समोर आहे. तुम्हाला करता येतंय का वर्गीकरण? बघा, इंटरेस्टिंग आहे. वर्गीकरण आपल्याला करता येत आहे का? मानसशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे हा प्रश्न येऊन गेलाय. मानसशास्त्र, विज्ञान, जटिल प्रश्न आहे. याची वैशिष्ट्ये आपल्याला समजून घ्यायचे. पहिला मुद्दा, सायन्स म्हणजे काय? सायन्स हा सायंटिया या शब्दापासून आलेला शब्द आहे. सायन्शिया, खरं म्हणजे सायन्शिया असं म्हणतो आपण त्याला, लॅटिन शब्द आहे. सायन्शिया म्हणजेच ज्ञान, ज्ञान संपादन करणं, त्याचं उपयोजन करणं आणि नैसर्गिक व सामाजिक विश्वाला तथ्याधारित पद्धतशीर कार्यप्रणालीच्या आधारे समजून घेणं म्हणजे शास्त्र. बघा, सायन्स कशाला म्हणायचं? तुम्हाला हे समजून घेण्याची आम्हाला काय गरज आहे मानसशास्त्रामध्ये? यस, गरज आहे. कारण जेव्हा तुम्ही मानस म्हणतात का, तेव्हा त्याच्या शेवटी शास्त्र जोडलेलं आहे. आधी शास्त्र म्हणजे काय आम्हाला माहित असलं पाहिजे, बेसिक. बघा, तुम्हाला महाटीईटी मध्ये चांगला स्कोर आणायचा आहे, ज्याची बेसिक चांगले आहे का त्याचा स्कोर आपोआप वाढतो. मग काही प्रश्न तुम्ही वाचलेले नसले ना तरी त्याचे उत्तर तुमच्या बरोबर येतात. मग ते तुम्ही म्हणतात अरे हे कसं बरोबर आलं, तर ते आपोआप बरोबर नाही येत. ते त्या ठिकाणी तुम्ही मेहनत घेतलेली असते आधी. आधीची मेहनत तुमची जी आहे ती त्या ठिकाणी ते प्रश्न बरोबर आणते. लक्षात घ्या, ते काही एका दिवसामध्ये किंवा आपोआप टोले मारून उत्तर बरोबर येत नसतात. मग शास्त्रामध्ये काय असतं? सप्रमाण पुरावा असतो. पहिला मुद्दा, पुराव्याशिवाय शास्त्र नाहीये. पुरावा असलाच पाहिजे, हवेत चालत नाहीये. माहितीचा अभ्यास करावा लागतो, त्याचा अर्थ लावावा लागतो. मग निरीक्षण असेल, प्रयोग असेल, ते करावे लागेल. मग त्यामधून माहिती संकलित करावी लागेल, त्याच्यातून पुरावा तयार होतो. शास्त्रोक्त ज्ञान हे पुराव्यावर आधारित असतं. अत्यंत महत्वाचं विधान आहे. शास्त्रोक्त ज्ञान हे सप्रमाण पुराव्यावर आधारित असतं.
आणि मग दुसऱ्या एखाद्या संशोधकाला वाटलं की बाबा याच्यात खरं आहे की नाहीये, तो त्या ठिकाणी त्याचा हे करू शकतो, पडताळणी करू शकतो. बरेच सिद्धांत आपण बघतो की नंतर ते खोटे ठरतात, खरे ठरतात, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. वस्तुनिष्ठता आहे. शास्त्रज्ञ एखाद्या घटकाचा वस्तुनिष्ठ पद्धतीने अभ्यास करतो. त्या तथ्याकडे स्वतःच्या अपेक्षेप्रमाणे न पाहता तटस्थपणे, बघा शास्त्रामध्ये ना तटस्थपणे पाहणं फार गरजेचं आहे. तटस्थपणे म्हणजे पूर्वग्रह वगैरे बाजूला ठेवायचे, तटस्थता या ठिकाणी असली पाहिजे. पक्षपातीपणा, पूर्वग्रह, विश्वास, इच्छा, मूल्य, पसंती या बाबी सगळ्या बाजूला ठेवायची आणि वास्तववादी दृष्टिकोन, जे खरं आहे ना ते, मला असं वाटतं म्हणून नाही, वास्तववादी दृष्टिकोनातून संशोधन करावं लागतं शास्त्रामध्ये. शास्त्रोक्त कार्यकारण भाव असला पाहिजे. परिवर्तकामधला कार्यकारण भाव शोधणे हा शास्त्राचा मुख्य हेतू आहे सगळ्यात आधी. मग यामध्ये सर्व बाह्य परिवर्तकावर त्या ठिकाणी नियंत्रण ठेवले जातं. स्वतंत्र परिवर्तक, परतंत्र परिवर्तक यांचा अभ्यास त्या ठिकाणी त्याचा परिणाम अभ्यासला जातो. पद्धतशीर विश्लेषण करावं लागतं शास्त्रामध्ये. क्रमवार प्रक्रियेचा अवलंब या ठिकाणी केला जातो. संशोधनासाठीची समाज, बघा आधी समस्या आम्ही निश्चित करतो, नंतर त्याचं गृहीतक मांडतो, ही पद्धती आहे. संशोधन कसं होतं, आधी समस्या एखादी शोधायची आहे, नंतर त्याचं एखादं गृहीतक मांडायचंय, नंतर माहिती संकलित करायची आहे, नंतर माहितीचं विश्लेषण करायचंय, सार्वत्रिक नियम शोधायचा आहे त्या विश्लेषणावरून आणि पूर्वकथन करायचंय. शास्त्रोक्त संशोधनाच्या पायऱ्या आणि इंटरेस्टिंग आहे, हे आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मी पुढे जातोय, पडताळा. आता आम्ही जे माहिती मिळवली त्याचा कुठेही त्याची प्रचिती घेता आम्हाला आली पाहिजे. एकतर कोणत्याही काळात आणि कोणत्याही ठिकाणी, काळ वेळ कोणताही असू द्या, ते खरंच त्या ठिकाणी आहे का, ते विश्वसनीय आहे का, ते तसं असेल तरच त्याला आम्ही सिद्धांत म्हणून मान्यता त्या ठिकाणी भेटते, अन्यथा नाही. पूर्वकथन आहे, शास्त्राद्वारे पूर्वकथन करता येतं. संशोधक एखाद्या घटकाचं केवळ वर्णन करत नाहीये, त्याचं स्पष्टीकरण करतो आणि पूर्वकथन करतो की हे असं असं घडू शकतं, हॅलेचा धूमकेतू एवढ्या वर्षांनी दिसणार आहे, हे पूर्वकथन झालं. आणि मग तो जर त्याच वेळी दिसला तर मग ठीक, मग त्याचं जे त्यांनी जे शोधलेलं आहे, त्यांनी जे प्रयोग केले ते सत्य असं आपल्याला मानावं लागतं. मानसशास्त्र हे शास्त्र आहे का? कारण ते शास्त्राच्या अनेक कसोट्यांवर खरं ठरतं. शास्त्र काय मानसशास्त्र? हे भौतिकशास्त्र रसायनशास्त्राप्रमाणे नैसर्गिक शास्त्र नाहीये, ते मानवी शास्त्र आहे, सामाजिक शास्त्र आहे. मानवी वर्तनाचा, प्राण्याच्या वर्तनाचा, मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करणारं ते एक सामाजिक शास्त्र आहे. अत्यंत महत्वाचा मुद्दा हा नोट डाऊन करून घ्या की हे सामाजिक शास्त्र आहे. इथे वस्तुनिष्ठ संशोधन पद्धती वापराव्या लागतात. मानवी वर्तनाचा अभ्यास या ठिकाणी केला जातो, त्यावरून कार्यकारण भाव काढला जातो, संशोधनाची पडताळणी केली जाते आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी पुरावे असतात.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे छद्मविज्ञान आणि सामान्य व्यवहार ज्ञान यापासून त्याला वेगळं करता येतं. गुंतागुंतीचा विषय आहे, कारण की मानवी स्वभाव हा सातत्याने बदलतोय. मानवी स्वभाव हा सातत्याने बदलत असतो आणि मग त्यानुसार आम्हाला जे सिद्धांत मांडले जातात त्या ठिकाणी खूप लवचिकता ठेवावी लागते. आता मानसशास्त्राला आम्ही शास्त्र म्हणतो, त्याच्या मागचा इतिहास काय? बरोबर आहे ना, शास्त्र म्हणतोय, पण याची हिस्ट्री काय, कधीपासून म्हणायला लागलो शास्त्र? मानसशास्त्राचं मूळ कुठे आहे? तर प्राचीन ग्रीक संस्कृतीमध्ये मुळी. बघा बरं, अत्यंत महत्वाचे मुद्दे आहे. सुरुवातीला एक स्वतंत्र शास्त्र म्हणून उदयाला नाही आलं. 70च्या दशकापर्यंत हे तत्वज्ञान होतं. म्हणजे तुम्हाला जे फिलॉसॉफी म्हणतात का, फिलॉसॉफीची ही एक शाखा होती 1870 पर्यंत. आधी मानसशास्त्राचा वेगळा आम्ही अभ्यास करत नव्हतो, लक्षात घ्या. तुम्हाला उद्या प्रश्न आला की आधी कोणत्या याची शाखा होती, कोणत्या शास्त्राची, तर तत्वज्ञानाची ही शाखा होती, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मग 1879 पासून काय झालं, तर स्वतंत्र शास्त्र म्हणून याचं उदय झाला. जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम वुंट यांनी जर्मनीतलं लिपझिग विद्यापीठामध्ये एक प्रयोगशाळा, जगातली पहिली प्रयोगशाळा, कधी 1879 ला. बघा, विल्यम वुंट लक्षात ठेवायचा आहे, पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा. आणि मग इथून ते स्वतंत्रपणे मानसशास्त्राचा उदय, यावर प्रश्न आलाय बरं. जी पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा आहे तिच्यावर प्रश्न आलेला आहे. आणि हे विल्यम वुंट आम्हाला विसरून जमणारच नाही. रचनावाद, पहिला विचार प्रवाह मानसशास्त्रातला रचनावाद. विल्यम वुंट आणि त्याचा विद्यार्थी होता, त्यांचा विद्यार्थी एडवर्ड टिचनेर यांनी रचनावाद मांडला. वेदना, संवेदना इत्यादी बोधात्मक अनुभवांचा अभ्यास करण्यासाठी आत्मनिरीक्षण पद्धतीचा अवलंब यांनी केला. बघा, रचनावाद कुठून आला तोही तुम्हाला माहित असला पाहिजे. कार्यवादाचा उगम झाला विल्यम जेम्स. आता हे कोणत्या शास्त्रज्ञांनी काय मुद्दे मांडले? विल्यम जेम्सने कार्यवादाचा विचार प्रवाह मांडला. अमेरिकन मानसशास्त्राचा जनक म्हणून आम्ही विल्यम जेम्सला ओळखतो. बघा, बोधात्मक अनुभव, बघा हे बोध, यावर स्वतंत्रपणे लेक्चर आपण घेतले, स्वतंत्र टॉपिक आहे त्यावर. पुढे मनोविश्लेषणवाद आला कुठून? तर ऑस्ट्रियन शरीरशास्त्रज्ञ होता डॉक्टर सिगमंड फ्राईड याने 1890 मध्ये मनोविश्लेषणाचा सिद्धांत मांडला. अबोध मन, आपल्या आत्म, आपल्याला ना दोन मन असतात. म्हणजे आपलं वरचं मन म्हणतंय की नाही मला अभ्यास करायचा, मला लेक्चर बघायचं आहे, पण आपलं आतलं मन म्हणतंय नाही नाही लय झोप येते आता, उद्या बघू. दोन मन आहे, ते जे आतलं मन आहे का ते अबोध मन आहे.
मी तुम्हाला म्हटलं अरे ते 2 वर्षापूर्वी तू तिथे गेला होता ना, मग हा तेव्हा तू काय खाल्लं होतं किंवा तिथे तू कोणता चित्रपट बघितला होता, ते आपल्या अबोध मनातलं असतं, ते लपवून ठेवलेलं. थोडंसं आम्हाला तिकडे लक्ष द्यावं लागतं. <clears throat> मग त्याचा अभ्यास केलाय सिगमंड फ्रॉइडने, मनोविश्लेषण, वर्तनवाद. बघा बरं का, प्रत्येक याच्यातले शाखेचा आहे ना, प्रत्येक संकल्पनेचा एक जनक आहे. आम्हाला त्यावर जोड्या लावा विचारल्या जातात, आम्हाला लक्ष द्यावं लागेल. 20वे शतकी अमेरिकन मानसशास्त्रज्ञ जॉन बी वॅटसन यांनी वर्तनवाद हा विचार प्रवाह मांडला. याच्यामध्ये बोधात्मक अनुभव आणि अबोध मन या दोन्हींचा अभ्यास यांनी त्या दोघांना विरोध केला आणि यांचं म्हणणं होतं निरीक्षणक्षम वर्तनाचा अभ्यास ते महत्वाचं आहे. आमचं ते मन गिन गेलं, समोर व्यक्ती काय करतोय का मला ते पाहिजे, बस मला ते पाहिजे. मानवतावादाचा उदय आहे 20व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये. मानवतावाद कोणी मांडला? कार्ल रॉजर्स, पुन्हा एकदा अमेरिकन मानसशास्त्र. अबोधावस्था आणि वर्तनवादातील निर्बंधता या ज्या दोन्ही बाबी होत्या ना, या दोन्ही बाबी यांनी अमान्य केल्या. याचं म्हणणं होतं स्वइच्छा, स्वनियंत्रण, आत्मवास्तवीकरण हे महत्वाचं आहे. बोधनिक उपपत्तींचा उदय होतोय बघा, वेगवेगळ्या उपपत्त्या. बोधनिक उपपत्ती 1950-60च्या दशकामध्ये ज्यांनी मनोविश्लेषणवादाला मागं टाकलं, वर्तनवादाला मागं टाकलं, बोधनिक हा शब्द आला. अलरीस नेसर, पुन्हा एकदा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ, त्यांनी बोधनिक उपपत्तींचा शोध लावला, त्याला जनक म्हणतो आम्ही. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. यस यस, पायाच आपल्याला पक्का करायचा आहे. पाया पक्का झाल्याशिवाय तुम्हाला वरवर ते प्रश्न उत्तर सगळेच करणार आहे, पण याचं थोडंसं बेसिकवर चर्चा झाली असेल ना, मला वाटतंय सोपं होणार आहे. आता इथे हे जे बोधनिक उपपत्ती याच्यामध्ये काय काय बघा, याच्यामध्ये स्मरण आहे, निर्णय प्रक्रिया आहे, समस्या परिहार आहे, बुद्धिमत्ता आहे, भाषा आहे. या उच्च मानसिक प्रक्रियांचा चुंबकीय अनुस्पंद प्रतिमा, ज्याला आम्ही MRI म्हणतोय, पॅजिट्रॉन प्रतिमा ज्याला आम्ही PET म्हणतोय, PET scan, पेट स्कॅन हा शब्द आहे. हे म्हणजे आधुनिक तंत्र वापरले आणि त्याच्यातून अभ्यास केला. अत्यंत महत्वाचे आहे हे तंत्र, हे आज आपण बघतोय, आज खूप डेव्हलप झाले. आता मग मानसशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या वेगवेगळ्या पद्धती शोधल्या. त्यामधली प्रायोगिक पद्धत काय आहे? सर्वाधिक शास्त्रोक्त पद्धत तुम्हाला जर विचारली मानवी वर्तनाचा अभ्यास करणारी, तर प्रायोगिक पद्धत. म्हणजे मानसशास्त्राला आम्ही शास्त्र कधीपासून म्हणायला लागलो माहितीये का? प्रायोगिक पद्धत आल्यापासून म्हणायला लागलो. मग प्रयोग करता काय काय करतो याच्यामध्ये? पहिलं म्हणजे समस्या निश्चित करतो, या पायऱ्या लक्षात घ्या. दुसरं गृहीतक मांडतो, नंतर प्रयोगाची रचना करतो, पद्धत निश्चित करतो.
पुढे मग प्रयोग करतो, त्या प्रयोगाच्या आधारे माहिती गोळा करतो, माहितीचं विश्लेषण करतो आणि निष्कर्ष काढतो. हे जे याच्यातल्या पायऱ्या आहे का, या पायऱ्या, हा जो क्रम आहे का, तो क्रमही तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. हे इंटरेस्टिंग आहे. संशोधनासाठीच्या पहिले समस्या निश्चित करायची, त्या समस्येशी काहीतरी गृहीत असं विधान करायचं की बाबा ही समस्या याचं असं असं आहे, मग तो प्रयोग करायचा, त्याच्यातून माहिती, माहितीचं विश्लेषण आणि फायनल निष्कर्ष. शेवट कुठे होतोय बघा, निष्कर्षावर शेवट होतोय, सगळ्यात महत्वाचा. आता प्रायोगिक पद्धतीमध्ये प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. तुम्हाला मी म्हटलं समस्या निश्चित करायची म्हणजे काय. आता समजा एक समस्या आम्ही घेतली की शास्त्रोक्त संगीताचा रक्तदाबावर होणारा परिणाम अभ्यासणे, ही समस्या झाली आमची. गृहीतक आम्ही काय म्हटलो की संगीतामुळे रक्तदाबाची पातळी कंट्रोलमध्ये राहते, आम्ही एक अंदाजित विधान केलं, आम्हाला वाटते असं. मग याच्यामध्ये स्वतंत्र परिवर्तक आहे शास्त्रोक्त संगीत, स्वतंत्र परतंत्र आहे रक्तदाबाची पातळी, म्हणजे जे इफेक्ट करणार आहे ते संगीत आहे, ज्याच्यावर इफेक्ट होणार आहे ते परतंत्र आहे. बाह्य परिवर्तक काय, वय, लिंग, संगीत सोडून इतर सर्व आवाज, याचा इफेक्ट होईल ना, एखादा म्हातारा व्यक्ती आणि एखादा तरुण व्यक्ती इफेक्ट करणार आहे. पुढे प्रयोग करणारा व्यक्ती कसा आहे, तुमचे शिक्षक कसे, आणि प्रयुक्त प्रयोग ज्या व्यक्तीवर केला जातो का तो सुद्धा महत्वाचा आहे ना, तो सुद्धा महत्वाचा आहे. हे सगळे घटक त्या ठिकाणी महत्वाचे, त्यानुसार त्या प्रयोगाची फायनल निष्कर्ष निघण्यावर त्याचे इफेक्ट होतात. बरं, वैशिष्ट्य काय, तर ही सर्वाधिक माहिती संकलनाची सर्वात वस्तुनिष्ठ पद्धती. हे प्रश्न येतात आणि ही येतील महाटीईटी. मी जेवढे लेक्चर घेतोय सगळे जर तुम्ही पाहिले ना, तुमचे इतरचे मार्क्स नाही चुकत, कारण मी PYQ घेतोय, मी PYQ नुसार अनालिसिस घेतोय, त्याच्यानंतर बेसिकचे लेक्चर घेतोय, सोडत काहीच नाही तुमचं, काही सोडत नाही. वन मॅन आर्मी म्हणजे तुम्हाला जे लोक बाहेर 10-10 लोक जे शिकवत आहेत का, ते मी एकटा पुरून उरतो. आपल्या बॅचमध्ये जवळपास 1700 लेक्चर्स ऑलरेडी ऍड आहे आणि हे लाईव्ह होतील 200-300. 5-7 जणांची टीम आहे का, त्याला एकटा भारी. फक्त तुमच्यामध्ये क्षमता पाहिजे ग्रहण करण्याची, बस विषय क्लोज. आपण ऑलरेडी मराठीचं खूप सारं 90% कव्हर केलंय, इंग्लिशचंही कव्हर केलंय, परिसर अभ्यास आणि हे जे अतिरिक्त ऍडिशनल विषय ना, हे आता कव्हर करतोय मी. पुढे जातो, पुढचा मुद्दा काय बघा बरं. प्रायोगिक पद्धतीद्वारे दोन किंवा त्यापेक्षा अधिक परिवर्तकामधला कार्यकारण भाव या ठिकाणी शोधणं शक्य होतो. निरीक्षण अचूक करता येतं, पडताळा करता येतो की यस हे जे काढलंय ना ते बरोबर आहे का नाही. पण काही वेळेस नैतिक बंधन असतात, संभाव्य धोके असतात, त्या ठिकाणी मात्र काही मर्यादा येतात, हे लक्षात घ्या.
आता पुढे तुम्हाला ते स्वतंत्र प्रवर्तक वगैरे ते शोधायचं सांगितलेलं आहे, काही पायऱ्या दिल्या आहेत, आपण त्यात पडणार नाही, आपल्या परीक्षेमध्ये जायचंय. दुसरी मेथड ही सर्वेक्षण पद्धत. सर्वेक्षण, सर्वे, निवडलेल्या प्रातिनिधिक गटाकडून एक नमुना, सॅम्पल, बघा बरं का, एक सॅम्पल घेतलं जातं, एक विशिष्ट गट निवडला जातो आणि त्याचे मग मतं. तुम्ही आता निवडणूक आहे बघा, निवडणुकांचे सर्वे जाहीर होतात, या पार्टीला एवढे सीट मिळणार, त्या पार्टीला तेवढे मिळणार. ओके, हे 12वीचं मानसशास्त्र आहे. रोहिणीताई विचारतायत कितवीचं मानसशास्त्र आहे? 12वीचं मानसशास्त्र आहे. आणि हे क्रमिक पुस्तकं ज्यांनी केले ना त्याचे स्कोर आले. आमचं काय होतं, आमचा क्रमिकवर विश्वास नाही, आम्हाला वाटतं आयतं कोणीतरी दिलं पाहिजे. आम्ही मार्केटमध्ये जातो, 500-800 रुपयाची पुस्तकं विकत घेतो, काही गरज नाही. मार्केटमधून तुम्हाला टीईटीचं पुस्तक घ्यायचंच असेल ना, फक्त PYQचं एक पुस्तक घ्या, दुसरे कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही मार्केटमध्ये जाऊन. मी या सगळ्या PDF देतोय आणि तुम्हाला हे सगळं याच्यावरती बालभारतीच्या वेबसाईटवरही अवेलेबल आहे. बालभारतीच्या वेबसाईटवर हे फ्रीमध्ये अवेलेबल आहे. बालभारती टाका, टेक्स्ट बुक टाका, विषय क्लोज, भेटून जाईल. राजकीय मतं, ग्राहकांची पसंती अशी माहिती गोळा केली जाते सर्वेक्षणामधून. मग सर्वेक्षणामध्ये ना प्रश्नावली असू शकते, पडताळणी यादी असू शकते, पदनिश्चयन श्रेणी असू शकते, शोधिका, मुलाखत, ओके, वेगवेगळे तंत्र आहे. मग या ठिकाणी सामाजिक मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र, औद्योगिक मानसशास्त्र इथे याचा जास्त उपयोग होतो. ही कमी खर्चिक आहे, सगळ्यात महत्वाचं. हा, प्रायोगिक पद्धत ही खर्चिक आहे, बरोबर मंदाताई जे बोलले ती खर्चिक आहे, ही कमी खर्चिक आहे. इथे तुम्ही ईमेल, दूरध्वनी किंवा प्रत्यक्ष भेटून ही माहिती जमा करू शकतात. सर्वे असे फॉर्म वगैरे असणार, प्रश्नावली असणार, एखाद्याचं सर्वेक्षण तुम्हाला करायचंय त्याचं एक तुम्ही प्रश्न तयार करणार, त्याच्यामध्ये येस नो टाईप प्रश्न सुद्धा असू शकतात, काही ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये सुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकतात. पुढची असते निरीक्षण पद्धत. निरीक्षण मानवी वर्तनाच्या ज्या पैलूंचा प्रायोगिक पद्धतीचा अवलंब करून म्हणजे आम्हाला अभ्यास नाही करता येत का, तिथे आम्ही निरीक्षण पद्धत वापरतो. म्हणजे नैसर्गिक परिस्थितीमध्ये किंवा नियंत्रित परिस्थितीमध्ये आम्ही वर्तनाचा हेतुपूर्वक अभ्यास करतो. ते जे निरीक्षण असतं का त्याला आम्ही नैसर्गिक निरीक्षण म्हणतो. नियंत्रित पद्धतीमध्ये जे घडवून आणतो आम्ही त्याला नियंत्रित निरीक्षण म्हणतो. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. मग balmanasshasra, चिकित्सा, सामाजिक निरीक्षण या ठिकाणी याचा जास्त वापर होतो, सुस्पष्ट हेतू आणि सुनियोजित पद्धतीने वापर जर केला तर ही पद्धत एक शास्त्रोक्त म्हणून आम्ही ओळखतो, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी वेगवेगळे निरीक्षण आम्ही करू शकतो. पौगंड अवस्थातलं निरीक्षण, त्या ठिकाणी आक्रमक प्रवृत्ती काय एखाद्या बालकाची, वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या प्रवाशांना काय वाटतं, निरीक्षण करून आम्ही त्यांची मतं जाणून घेऊ शकतो. पुढे असते वृत्त इतिहास पद्धत. नावातच इतिहास आहे.
आता हिचा जर बघितला वापर कोणी केला तर डॉक्टर सिगमंड फ्रॉइड आणि जीन पियाजे यांनी हिचा वापर मुख्यत्वे केला. शास्त्रज्ञ लक्षात राहू दे या वृत्ती इतिहास पद्धती संदर्भात. एखादी व्यक्ती, समूह किंवा घटना याची संपूर्ण माहिती देते. इतिहासाच आहे ना, वर्णनच केलंय त्याच्यामध्ये सरळ सरळ. डिटेल माहिती तुम्हाला एखाद्या घटनेची घ्यायची ना तर ती या पद्धतीतून घेतली जाते. त्या ठिकाणचा मानसिक स्थितीचा एखाद्याचा अभ्यास करायचा असेल ना, ती मुद्दे सगळे नोट डाऊन करून, मग निरीक्षण असेल, मुलाखत असेल, मानसशास्त्रीय चाचणी असेल, त्यामधून तुम्हाला माहिती जमा करता येते. बघा वृत्त इतिहास महत्वाची पद्धत आहे. आता इथे तुम्हाला एक उदाहरण दिलंय, कृती दिली, आपण हे स्किप करू कारण की आपल्याला जास्त इथे वेळ घ्यायचा नाहीये किंवा तुम्हाला त्या पद्धतीने तितकं नाही विचारलं जाणार, तुम्हाला व्याख्या आणि कन्सेप्टवर जास्त विचारलं जाणार आहे. आता हे डॉक्टर सिगमंड फ्रॉइड शी संबंधित हा ॲनाओचा जो प्रयोग आहे का तो आहे, फक्त एवढं लक्षात ठेवा. आता हा प्रयोग तुम्ही जो आहे तो डिटेलमध्ये वाचून घेऊ शकता, तुम्हाला ही PDF मी देणारच आहे. हे ज्या कृती आहे त्या तुम्ही डिटेल वाचू शकतात. सहसंबंध अभ्यास नावाची एक पद्धती. आता नावातच सहसंबंध काय भानगड आहे, दोन किंवा अधिक चल याच्यातला संबंध समजून घेण्यासाठी ही पद्धत. आणि एक संख्याशास्त्रीय पद्धत आहे, जेव्हा एका चलातला बदल दुसऱ्या चलातल्या बदलाला कारणीभूत ठरतो, एक घटक दुसऱ्या घटकाला इफेक्ट करत असेल ना तर त्याला सहसंबंध. धन म्हणजे चांगला इफेक्ट करत असेल म्हणजे सराव आणि प्रत्यावाहन गुणांक, तुम्ही सराव केला तुमचा स्कोअर परीक्षेतला वाढणार, धन आहे. दुसरं ऋणामध्ये काय, तुम्ही व्यायाम केला तुमचं मेद चरबी कमी होणार. आता मी बघा, मी आज किती 80 किलोमीटर सायकल चालवली, फार म्हणजे तो काय व्यायाम म्हणजे व्यायामच झाला तो विषय नाही, म्हणजे माझ्यातली कुठेतरी हे कमी होणार ना, ओके, घाम निघणार, हे होणार, ते होणार. शून्य म्हणजे उंचीचा आणि बुद्धिमत्तेचा काही संबंध आहे का? अजिबात नाहीये, त्याला शून्य सहसंबंध होणार. म्हणजे एका घटकाचा दुसऱ्या घटक, चल म्हणजे घटक, काहीच इफेक्ट होत नाही, ते शून्य. ओके, सहसंबंधाच्या बाबतीत आपण बघतोय. पुढचा मुद्दा आहे, मानसशास्त्राला तुम्ही जेव्हा शास्त्र म्हणतात तेव्हा काय समस्या आहे, काय अडथळे आहे बघा बरं का. मग या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं पूर्व प्रतिमान अवस्था काय, कशाला म्हणायचं, जे इतर शास्त्र आहेत भौतिकशास्त्र वगैरे याच्या तुलनेत हे नवं शास्त्र आहे. थॉमस कुहन याच्या मते मानसशास्त्र अजूनही थोडंसं अविकसित आहे अशी एक टीका होती.
वस्तुनिष्ठता, विश्वसनीयता यामध्ये कमतरता आहे असा एक या ठिकाणी आरोप या शास्त्रावर होतो. पूर्वकथन आणि प्रचिती या बाबतीत सुद्धा काही निगेटिव्ह बाबी इथे आहेत. मानवाची अवहेलना या ठिकाणी होते, कारण मानवावर प्रयोग होतात तेव्हा तिथे थोडस मानवाला काही गोष्टी ज्या आहेत ते इफेक्टिव्ह ठरतात. तर्कसंगती हा एक मुद्दा आहे. तर्कसंगती बघा, आता आनंद मिळवणं हे मानवाचं सर्वात मोठं ध्येय आहे, आपल्याला माहिती आहे. ती मिळवण्यासाठी माणूस वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. मग ते त्या गोष्टी करताना काही बाबी आपण चांगल्या करतो, काही वाईटही करतो, फक्त आनंद मिळवण्यासाठी. मग ते तर्कसंगत आहे की नाही त्या संदर्भात काही बाबी या ठिकाणी मांडल्या गेल्या. मग त्यामध्ये स्टॅनोविच आहे, स्टर्नबर्ग आहे, अल्बर्ट एलिस आहे. मग यांनी भावनिक तर्कसंगत वर्तनोपचार पद्धती मांडली, REBT. इथे या तर्कसंगतीवर जास्त प्रश्न आलेले नाही, पण एक जनरल काही शास्त्रज्ञांची नावं तुम्हाला माहीत असली पाहिजे. तार्किक जीवनाची तत्वे कोणी सांगितली, एलिसने सांगितली, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे, अल्बर्ट एलिस. सो आवड आणि सामाजिक आवड समजून घेणं, दोन्ही गोष्टींचं त्या ठिकाणी हे पाहिजे. स्वनिर्देश पाहिजे, सहनशीलता सगळ्यात महत्वाची आहे. जे लोक तर्कसंगत असतात ना तर ते सहनशील असतात. ज्यांच्याकडे तर्क नाही आहे का, मग ते तुम्ही जर बघितलं त्यांना राग येणार अचानक वगैरे, लवचिकता असते यांच्यामध्ये, तर्कसंगत लोकांमध्ये. स्वमान्यता असते, स्व जबाबदारी असते, तर्कसंगत. आणि तुम्हाला आनंदी बनायचं असेल ना तर तुम्ही तर्कसंगत राहिले पाहिजे. त्याला रॅशनल हा शब्द आहे, बी रॅशनल. बघा, बी रॅशनल. आता तर्कसंगत तुम्हाला जर बनायचं असेल ना तर तुमच्याकडे हे गुण असले पाहिजे. म्हणजे तुमच्या आमच्या आता परीक्षा जाऊ द्या, हे परीक्षेला कमी जास्त येईल काय होईल माहित नाही, पण तुम्हाला आम्हाला जर चांगलं एक व्यक्ती बनायचं असेल जीवनामध्ये यशस्वी, तर आपल्याकडे काय असावं बघा, बी रॅशनल. आपल्याकडे बॅलन्स असला पाहिजे, संतुलन असलं पाहिजे. म्हणजे आपली आवड आणि इतरांच्या आवडी आपण समजून घेतल्या पाहिजे. इस्टिमेट, अंदाज, वेळ, कष्ट, फायदे तोटे याचा आपला अंदाज लावता आला पाहिजे. रिस्पेक्ट, आदर, आपण स्वतःचा आदर केला पाहिजे आणि इतरांचाही आदर केला पाहिजे. अफिलिएट म्हणजे संलग्नता, इतरांशी आम्ही सकारात्मकतेने संलग्न झालो पाहिजे. टोलरेट आहे, सहनशीलता पाहिजे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. इंटिग्रेट, मिसळलो पाहिजे आम्ही समाजामध्ये मिसळलो पाहिजे. ऑप्टिमाइज, वाढवलं पाहिजे, आपण आपली क्षमता वाढवत नेल्या पाहिजे. नेव्हिगेट, दिशा आमच्याकडे योग्य असली पाहिजे. ऍक्सेप्ट, स्वीकार केला पाहिजे, आम्ही आमच्या मर्यादांचा स्वीकार केला पाहिजे. आमच्यामध्ये काही कमी आहे ना त्याच्यावर आम्ही काम केलं पाहिजे. आणि लाईफ, जगणे, आम्ही पूर्णत्वाने जगलो पाहिजे, जगून घेतलं पाहिजे. म्हणजे नाव ते काय, मी आज एक पॉडकास्ट ऐकत होतो, एक सिद्धांत आहे, नाऊ सिद्धांत. नाऊ म्हणजे काय, सध्यावर फोकस करा. आज मला आजचा दिवस ओके मध्ये चांगला जगायचा आहे. मग तुम्ही अभ्यास करत असाल, मला चांगला अभ्यास करायचा आहे, बेस्ट अभ्यास करायचा आहे. म्हणजे काही फक्त मजा करतोय म्हणजेच लय भारी जगतोय असं नाहीये. मी स्ट्रगल करणार आहे ना, आज बेस्ट स्ट्रगल करणार आहे. ते सुद्धा ते नाऊचा जो सिद्धांत आहे तो त्या ठिकाणी महत्वाचा आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे मुद्दे बघितले. याच्या शेवटी तुम्हाला काही प्रश्न उत्तर सुद्धा दिलेले आहेत. ही PDF मी तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर देतो. ज्यांना नवीन बॅचला ऍडमिशन घ्यायचे त्यांना abhyas katta ऍप्लिकेशन आहे 9673708085. काही अडचणी असेल ऍडमिशन घेण्यामध्ये तर तुम्ही या नंबरला सहजपणे कॉल करू शकतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. दोन्ही पेपरची तयारी आपण करून घेतोय आणि निश्चितपणे मी माझ्या पद्धतीने जितकं बेस्ट देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि तुमच्यातले खूप सारे जण घेत आहेत. याच परिसर अभ्यासाचं सुद्धा मी घेतोय. आधीचे लेक्चर्स तुम्ही बघा, खूप सारा आपण देतोय त्या ठिकाणी. 11वी 12वी तर केलंच पाहिजे, पण फक्त तेवढं करून भागणार नाहीये. जुने पेपर सोडवावे लागतील, त्याचे ते मुद्दे कव्हर करावे लागतील. 11वी 12वी सगळंच कव्हर होतं असं मी म्हणत नाही. पुन्हा माझ्या नावाने उद्या तसं नको झालं पाहिजे. कारण की अभ्यास कसा असतो, सगळं करावं लागतं. PYQ फार महत्वाचं आहे, त्याच्यानुसार जावं लागेल. Abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा. आजचा लेक्चर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.